मीरा भाईंदरमध्ये गेल्या काही दिवसांपासून पसरवण्यात येणाऱ्या हिंदी मराठी वादावर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. एक महत्त्वपूर्ण उपक्रम जाहीर केलेला आहे. मीरा भाईंदरमध्ये कोणताही भाषावाद नको, आम्ही विकासासाठी आलो आहोत, फूट पाडण्यासाठी नाही, असं सरनाईक यांनी ठामपणे सांगितलं. तर याच पार्श्वभूमीवर अमराठी नागरिकांना सजगतेनं मराठी शिकावी यासाठी शिवसेनेच्या प्रत्येक शाखामध्ये बाराखडीची पुस्तकं ठेवण्यात येणार आहेत. मराठी शिक्षणाची मोफत व्यवस्था करण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून प्रताप सरनाईक यांनी मराठी शिकवतानाचा व्हिडिओ समोर आलाय.
औषध, अम अंबारी, क कमळ, ख खटारा, ग गरुड, घ घरटे. आ- आवी आता तुम्ही बोलून दाखवा. वाचून दाखवा. भाई, वाचून दाखवा.
अ अनस.
अननस.
अननस.
हा.
अ आई, ई इमारत, काठी दे, काठी काठी दे. ई ई लिंबू.
इडलिंबू, इडलिंबू.
इडलिंबू.
बड़ा रहता है लंबू.
उ उखल, उ ऊस.
उखड़ यानी क्या मालूम है ना? वो कुत्ते.
खल्ली.
हाँ.
हा. अ, री ऋषी, एडका, ए एडका.